नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सर्वजण? मी प्रियंका स्वागत करते तुमच्या सर्वांचं माझ्या चॅनलवरती. तर आजचा व्हिडिओ असा आहे की माझं वजन मी कसं कमी केलं. जवळजवळ माझं वजन नाही का सिक्स्टी होतं आणि मी दीड महिन्यामध्ये म्हणजे एक महिना पंधरा दिवसामध्ये मी माझं वजन नाही का दहा किलो कमी केलं. आता माझं वजन फिफ्टी किलो आहे. So I am so happy नाही का, खरंच खूप भारी वाटतं नाही का ज्यावेळेस तुमचं वजन खूप जास्त वाढलेलं असतं आणि तुम्हाला कळत नाही की काय करू काय करू. सगळ्यांचे सजेशन ऐकून झालेले असतात नाही का, हे करून बघ, ते करून बघ, हे खाऊन बघ, ते खाऊन बघ, तरी पण आपल्या वजनावरती काहीच फरक पडत नाही. सो मी माझं वजन कसं कमी केलं ते तुम्हाला लवकरच सांगते. आणि हा माझा खरंच खूप फेवरेट ड्रेस होता हा, आणि हा ड्रेस मला आता कम्फर्टेबल बसतोय. म्हणजे माझं वजन ज्यावेळेस फिफ्टी किलो होतं ना त्यावेळेसचा हा ड्रेस होता आणि त्याच्यानंतर मग हा ड्रेस मला बसत नव्हता. हे बघू शकता लूज झाला आहे <laughs> आणि खरंच खूप छान वाटते मला ह्या ड्रेसमध्ये आता. जे माझे जुने कपडे होते ना, जे मला येत नव्हते ते पण सगळे कपडे आता मला यायला लागलात. सो खूप भारी वाटते मला. आणि चला आता आपल्या मेन टॉपिककडे वळूयात की मी माझं वजन कसं कमी केलं. सो मी आहे ना सगळ्यात पहिले ना सगळ्यांचं ऐकणं बंद केलं. कोणी म्हणायचं हे कर, कोणी म्हणायचं ते कर, ज्यूस पे, हे कर, ते कर. मी सगळं सगळं सग सगळ्यांचं ऐकणं बंद केलं. स्वतः नाही का विचार केला पहिल्यांदा की मला प्रियंका तुला तुझं वजन कमी करायचं आहे आणि नाही का तू करू शकतेस. इथं मी माझा नाही का कॉन्फिडन्स थोडा डेव्हलप केला आणि मी नाही का स्टार्ट केलं की नाही का म्हटलं नाही का आपण आपण स्वतःच आपलं डाईट बनवूया, डेली रुटीन वगैरे बनवूया. आणि कसं होतं, मी अगोदर खूप लेट उठायचे, खूप लेट उठायचे मी, नऊ दहा वाजता उठायचे. आणि तेच मोठं स्ट्रगल आहे आपल्या जीवनातला की नाही का लवकर उठलं पाहिजे आहे आपण, ॲटलिस्ट नाही का सात साडेसातपर्यंत, जास्तीत जास्त पावणे आठ तेवढ्या वेळात तुम्ही नाही का उठलंच पाहिजे. आणि मी पण मग ह्या गोष्टी सवय लागली लावली. स्टार्टिंगला मी हे स्ट्रगल केलं लवकर उठण्यासाठी. जे माझं टायमिंग होतं ना, माझे मिस्टर सकाळी ज्यावेळेस ऑफिसला जायचे ना ते ते त्यांचं आठचं टायमिंग होतं, तर मी सकाळी सातला उठायचे, नाही असं नाही उठायचे, त्यांना टिफिन द्यायचे, परत झोपायचे, डायरेक्ट दहा अकरा वाजता उठायचे. सो असं नाही केलं पाहिजे आपण नाही का. तर मग मी तिथूनच स्टार्ट केलं की नाही का की आपल्याला वजन कमी करायचं आहे, आता आपल्याला नऊ दहापर्यंत झोपून जमणार नाही. माझे मिस्टर ला टिफिन दिलं ना, मग मी नंतर झोपायचीच नाही, नाही का. मग जरी झोप आली तरी नाही का टेरेसला जा, इकडे जा, तिकडे जा, नाही का. कारण स्टार्टिंगला तर ह्या गोष्टी होणार नाहीत, सगळं लगेच होणार नाही तुमच्या जीवनामध्ये की तुम्ही ठरवलं आहे की आता मला वजन कमी करा, उद्यापासून मी डाएट करणार आहे, उद्यापासून मी लवकर उठणार आहे, उद्यापासून या सगळ्या गोष्टी होणार नाही आहेत एका दिवसात, होणारच नाही, माझ्याकडून पण नाही झाल्या. त्यामुळे मी पहिलंच पहिलं स्ट्रगल हे केलं की ल लवकर उठायचं आणि परत झोपायचं नाही ते. त्याच्यानंतर मग मला सात आठ दिवसांनी सवय लागली आणि मग मी झोपायला म्हणजे झोपणं सोडून दिलं नाही का, एकदा उठले की उठलेच. मग त्याच्यानंतर मी अशी सवय लावली की नाही का उठले ना मी आमच्या घरावरती, आमच्या घराचं जे टेरेस आहे ना ते टेरेसला जायचे. मला व्यायाम वगैरे काहीच करू वाटायचं नाही, पण मी नाही का तिथल्या तिथे फिरायचे, चकरा मारायचे, मोबाईल बघत बघत नाही का. आणि मग असं झालं की असं म्हणजे लगे लगे व्यायाम वगैरे पण नाही करू वाटत, कंटाळा येतो नाही का. त्यामुळं मग मी आपलं चक्कर मारायचे टेरेसवरती. मग त्याच्यानंतर मग मी खाली यायचे आठ साडेआठ वाजता आणि मग नाही का गरम पाणी वगैरे, स्टार्टिंगला तर मी गरम पाणी प्यायचे आणि कधी वाटलंच तर नाही का जिरा जिरा पाणी करायचे, गरम पाणी ते प्यायचे. त्याच्यानंतर नाही का मला नाही का माझ्या स्ट्रगललाच हे पर्सनल जे डेव्हलपमेंटची गरज होती मला तर त्यालाच पंधरा वीस दिवस लागले. त्याच्यानंतर मग जी माझी जर्नी स्टार्ट झाली ती मस्त एकदम. नंतर मग मी जिरा पाणी प्यायला लागले रोज. त्यामध्ये नाही का कधी कधी तमालपत्र टाकायचे, कधी ओवा टाकायचे, कधी दालचिनी असती ना ती टाकायचे, लवंग टाकायचे, वेगवेगळं ट्राय करायचे रोज. आणि बरोबर साडेनऊ दहा वाजता नाही का नाश्ता करायचे, पोहे किंवा उपीट आणि शिरा जर केला तर एकदम थोडासा लिटिल बाईट थोडासाच खायचे. आणि त्यानंतर नाही का दुपारी बारा एक वाजता मग नाही का मला म्हणजे असं खूप हेवी मस्त चमचमीत जेवण करू वाटायचं, पण मी ठरवलं होतं ना की वजन कमी करायचं आहे. मग मी मस्त खिचडी भात बनवायचे, त्याच्यासोबत नाही का आपलं उडदाचं पापड आहे ना ते, कारण नुसतं खिचडी भात तर खाऊ नाही वाटत, कोणालाच नाही आवडत खायला, मला पण नाही आवडत. मग मी काय करायचे माहिती आहे का, चपाती ज्या तव्यावरती करतो ना आपण तो तवा थोडासा ऑइली झालेला असतो ना, तर त्याच्यावरती नाही का ते पापड ठेवायचे, म्हणजे जास्त ऑइली नाही काय नाही, मस्त रोस्ट करायचे त्याला आणि घ्यायचे. मग तीन चार वाजता मग भूक लागायची, पण मी ठरवलं होतं की नाही का तीनच टाईम जेवायचं, कंट्रोल करायची भूक. मग तीन चार वाजता जर मला भूक लागली ना मग मी त्यावेळेस मग एखादं ॲपल किंवा केळी वगैरे खाते. त्याच्यानंतर संध्याकाळी मग बरोबर नाही का साडेसातला मी जेवते. साडेसातच्या नंतर मी काहीच नाही खात. साडेसात वाजता मग मी भाजी चपाती, म्हणजे असं नाही की नाही का प्रॉपर डाईट बीट नाही का तेलकट नाही खायचं, चमचं मी खाते, सगळं खाते पण लिमिटमध्ये आणि सातच्या आत. आणि ज्यावेळेस मी जेवते ना सात साडेसात, कधी कधी पावणे आठ पण होतात. मग त्यावेळेस मी ज्यावेळेस जेवते ना, तर ती मी वरती टेरेसला वगैरे जाते, चक्कर मारते, खाली जाऊन येते नाही का, म्हणजे डायजेस्ट होऊन जातं ते सगळं नाही का. आणि रात्री बरोबर साडेदहा पावणे अकरापर्यंत झोपते. अकरा प्लस करत नाही मी कधीच आता नाही का, सवय ला लावली आहे स्वतःला. सो मला नाही का पहिल्या त पाच सहा दिवसामध्येच नाही का रिझल्ट जाणवायला लागला. म्हणजे असं वाटायचं मी कमी झाली आहे, पण हॉस्पिटलमध्ये गेले ना, म्हणजे खालीच आमच्या बिल्डिंगच्या खालीच क्लिनिक आहे, तिथे गेले ना वजन चेक, वजन तेवढंच असायचं. सो असं झालं माझ्यासोबत की असं वाटायचं अरे हा ड्रेस लूज होतोय नाही का, मला मी कमी झाल्यासारखी वाटते, पण नव्हतं होत तसं. मग मी नंतर नंतर नाही का एक आठवडा झाला ना कंप्लीट, लिटरली माझं डायरेक्ट तीन किलो वजन कमी. सो खूप खुश होते मी. आणि माझं म्हणणं असं आहे की नाही का, तुम्ही खा पाहिजे ते खा, पण लिमिटमध्ये टायमिंगमध्ये खावा नाही का असं. आणि मग मी नाही का ह्या डाएट प्लॅनमध्ये वेगवेगळे ज्यूस बनवायला शिकले, वेगवेगळ्या रेसिपी, लाईट वेट रेसिपी नाही का. सो ह्या सगळ्या गोष्टी नाही का मी तुमच्यासोबत शेअर करेन नाही का, की मी माझं डाएट प्लॅन चार्ट कसं बनवायचे, जरी उपीट पोहे बनवले मी तरी कसे बनवायचे माझ्यासाठी, चपाती भाजी कशी बनवायची, मी सगळ्या नाही का गोष्टी शेअर करेन तुमच्यासाठी. फक्त माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.